हो, पाणी पडून राहिलं म्हणते ना तिकडे कुठं पाण्याचं तर पाणी काय थंडी आहे का पाणी आहे, पावसाळा होय का काय होय, हिवाळा होय का समजत नाही राहिलं ना. थंडी मग त्याच्यावर थंडी पडून राहिली आता, हे थंडी तर आहेच. हो ना, नाही तर काय, तर काही समजतच नाही कोणतं काय सुरू आहे, कोणता ऋतू आहे आणि काय आहे, काही समजून नाही राहिलं.
हां, आबाजी इथंच आहे का? बरं झालं आबाजी इथं दिसले. इथंच बोलू का मग आता, का घरी घेऊन जाऊ त्याले, काय करू आता, सांगून देऊ का त्याला इथंच? आबाजी, ओ आबाजी.
कोण होय रे, दिसत नाही मला, नाव सांग ना, कोण होय?
आबाजी मी होय पटवारी सदानंद. सदानंद.
असं असं पटवारी होय का? असं असं पटवारीचं काय काय पटवारी काय मला हे करून दिलं काय रे बाबू, काय झालं रे बाबू?
झालं काही नाही, मला तर तुम्ही दिसले तर म्हणून म्हटलं मला जरासं तुमच्याशी बोलायचं होतं. मग इथंच बोलू काय का घरी चलता?
घरी जाऊन बोलतो म्हणून तुला बोल ना, बस इथंच ये ना, ये बस.
नाही म्हटलं मग जरासं तुमच्या एकट्या संग बोलायचं होतं, तुमच्या कानावर एक दोन गोष्टी घालायच्या होत्या. चल ना, नाही तर घरीच मग.
बोला बोला, जीवन भाऊ आपलेच आहे, जीवन भाऊच्या समोर बोलायला काय होते? बोला ना बाप्पा बोला.
नाही, प्रकाश आला म्हणे गावात, तर मला समजलं होतं की आला बा बायको गिको आहे पोरगं गिरगं आहे संग, असं तसं मला समजलं होतं. आणि मग आज मी तिकडे गेलो ऑफिसात, तर मला तिकडे असं समजलं का तो ऑफिसात आला होता आणि चौकशी करून गेला होता म्हणे वावरा गिवराची, सातबारा हे ते घरागिराचं कसं आहे काय आहे, आणि ते तुम्ही एक वावर विकलं म्हणे, त्याचं कसं काय म्हणजे काय भाव होता असं तसं तो विचारून राहिला होता म्हणे. माझ्या कानावर आलं तर म्हणून म्हटलं बा काय भानगड आहे, कसं आहे काय आहे, तर म्हणून म्हटलं तुमच्या कानावर घालावं, तुम्हाला माहीत आहे नाही माहीत आहे. आता तुमच्या घरातलं वावर गिवर काय इकलं काय आपल्याला तर काही माहीत नाही बा, पण आता काही गोष्टी आमच्याही कानावर येत राहते ना, येतच राहते गावातल्या गोष्टी. मग म्हटलं आबाजीच्या कानावर घालावं का नाही घालावं, मी कालपासून विचारच करून राहिला होता. पण तो आज डबलही आला होता, आज मी तिथंच होतो, मी तर काही त्याच्यासंग बोललो नाही, त्यानंही मला पाहिलं नाही, मी बोललो नाही त्याच्यासंग, पण तो विचारून राहिला होता. आता तिथं आम्हाला गेलं की सरच समजते कोणाचं काय आहे कसं आहे. तर म्हणून मग आता मी तुमच्या कानावर घालायला आलो भाई, असं असं आहे म्हणून, तर कसं काय पहा बा तुम्ही.
असं असं पक्क्या अजून याच्या कारवाया सुरू झाल्या काय पक्क्याच्या? हां, तिथं गेला म्हणते सातबारा मागून राहिला म्हणते हा. त्याच्यासाठीच तर आला तो. हां, त्याच्यासाठीच आला तो. बरं बरं, मग दिलं काय मग त्याला सातबारा गितबारा काय म्हटलं मग ऑफिसवालीनं दिलं काय त्याला?
नाही दिलं काहीच नाही, मी सांगितलं त्याले थांबा म्हटलं, हां याला काहीच सांगू नका म्हटलं, म्या माया मनानंच केलं बा. आता आबाजी हे मला माहीत नाही, पण म्या माया मनानं असं तिथं सांगून आलो.
जेवढं मी त्याला ओळखतो, आता तुम्हाला राग येईन काही येईन बा, गावातल्या गोष्टी मला तिथं साऱ्या भानगडी मला माहीत राहते. हां, कोणाचं कसं आहे काय आहे. तर म्या तिथं ऑफिसात सांगितलं की थांबा म्हटलं, हां याला काही देऊ नका, याच्या हातात कोणतेच पेपर गिपर कागदं गिगदं याला काही देऊ नका म्हटलं. मी सांगतो म्हटलं, मी सांगेपर्यंत हा आलं इथे याला चकरा मारायला लावा म्हटलं, पण याले काही देऊ नका म्हटलं, काही जरासं थांबा म्हटलं मी सांगेपर्यंत. तर आता ते पाहतो बा आता, म्हणजे तुमचं कसं म्हणणं आहे काय आहे, आता तुम्ही जरासं लक्ष ठेवा.
बरं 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 झालं, मला माझ्या कानावर घातलं तुम्ही, मला सांगितलं बरं झालं, बरं केलं. बरं पाहतो मी पाहतो ना, मी करतो. हां तुम्ही मला सांगितलं बा. आणि तिथं काही त्याला देऊ घेऊ नका, आलाय तो तर त्याला काही देऊ घेऊ नका, पाहिजे ते पैसे गिसे खातील. हां देऊ घेऊ नका त्याला, तेवढं पाहा, तेवढं काम करा मग. आणि त्याच्या हातात काही देऊ घेऊ नका.
नाही, म्या सांगितल्याशिवाय तर तिथं काही होतच नाही ना. हां, जोपर्यंत मी म्हणणार नाही तिथं कोणी काही करत नाही. तुम्ही त्याची काळजी नका करू. हां, फक्त तुम्ही पाहा जा बा, लक्ष ठेवजा जरासं. बरं जाऊ काय मग मी? हां जातो, मला काही लागलं काही काम असलं तर सांगा मग.
बरं बरं चालते चालते, मी सांगन. झाले याचे धंदे सुरू. एवढ्या वर्षानं गावात आला केवढा हरिक झाला होता मला. हां जरा भऱ्यासाठी मला असं बरं वाटलं होतं, पण जरा भऱ्यासाठीच वाटलं. मग आलं ना मनात, सारं सारं मनात आलं अजून का आता हा आला म्हटलं, हा याला ओळखतो ना मी, हां बाप आहे ना मी त्याचा, ओळखतो मी त्याला. हां झालं याचं सुरू अजून. म्हातारपणात हा सुखानं राहू नाही देणार माणसाले, ना जगू देणार नाही ना मरू देणार नाही. याची काळजी याचं सरणारच नाही. हां हा सारीले मारण आणि हा उरण सारीचं हा लय म्हणजे याचं तर काय काय म्हणावं बाप्पा, बाप होय मी त्याचा, काय म्हणावं त्याला आता. हां त्याच्यासाठी काय बोलावं आता.
हो बा, लय अवघड आहे, लय अवघड परिस्थिती आहे पोरं म्हणजे. हां, लय अवघड परिस्थिती आहे.
विचारलं त्याले, लय विचारलं ना, सांगून नाही राहिला तो, बरोबर सांगून नाही राहिला, उडवा उडवीचीच उत्तर देऊन राहिला. हां घरी माझ्या हातात सापडूनच नाही राहिला, बसूनच नाही राहिला तो. 2-3 दिवस पहिले वावरात गेला, मग आता कालपासून तर निरा बाहेरच हिंडून राहिला. कालही घरी नव्हता, आजही घरी नाही. हा पोरगी म्हणेच मला, त्याला विचारा म्हणे कसा आला, काय आला, काय सुरू आहे, हां कुठं नोकरी गिकरी कसं काय, त्या पोराची शाळा गिळा नाही लागली काय काय, त्याला त्याच्या संग बोलायचं आहे, पण तो सापडूनच नाही राहिला ना. हां आता आज थांबतोच ना मी, आता आज थांबतो आणि त्याला सारं विचारतो आला की.
विचारून घ्या ना, विचारून घ्या सारं. हां, सारं बोलून घ्या, ज्याच्या त्या वक्ती बोलून घेतलं बरोबर. तो काय करू आता तुमच्या तर कानावर यायला पटवारी तिथं गेला होता म्हणते. हां, पटवारी तुम्हाला सांगत आला. हां, तो काय करून राहिला काय नाही विचारा ना, आला की सारं विचारा त्याला की त्याचं काय सुरू आहे म्हणून, हे काय तुझी चौकशा काय करून राहिला, काय गेला होता, हां त्याच्या मनात काय आहे काय नाही विचारून घ्या ना.
हो आज बोलतोस ना, आज बोलतोस त्याच्या संग. काशीनाथ बाबू आला काय रे? ये ना जरासं इथं बस ना, ये बरं.
आलो ना आलो, थांबा येतोच. काय झालं, काही बरं गिरं नाही वाटून राहिलं काय?
माझी तब्येत गिब्येत चांगली आहे. मला आज पटवारी भेटला होता, पटवारी आला होता, तर तो म्हणे परकास त्याच्या तिथं गेला होता म्हणे, ऑफिसात गेला होता म्हणे, कालही गेला होता म्हणे, आजही गेला होता म्हणे, सातबारा गितबारा विचारून राहिला होता म्हणे, घरागिराचं कसं आहे, वावरा गिराचं. तर ते म्हणे पाहा म्हणे, जरासं लक्ष ठेवा म्हणे.
तिथं गेला होता म्हणे. हा असं पटवारी आला होता नाही, पटवाऱ्यानं सांगितलं. मग मग तुम्ही काय म्हटलं मग ते दिला काय मग त्याला काय सांगितलं म्हणे मग त्याला? नाही तो म्हणे नाही म्हणे मी काही देत घेत नाही म्हणे आणि देऊ देत नाही म्हणे, माझं लक्ष आहे म्हणे, मला दिसला तो म्हणे, म्हणून तुम्ही तुम्हाला सांगायला आलो म्हणे. हां त्याला काही मी देत घेत नाही म्हणे, तुमच्या कानावर घालायचंच होतं म्हणे. आता तुमच्या घरचं काय आहे काय नाही मला माहीत नव्हतं म्हणे बाबा, पण तरी मी आलो म्हणे तुमच्या कानावर घालासाठी, असं असं आहे म्हणून. तर आता जरासं लक्ष ठेवजा म्हणे तुम्ही, म्या म्हटल्याशिवाय ते तिथून त्याला काही भेटत नाही म्हणे, त्यानं किती काही चक्रा मारल्या तर त्याला तिथून कोण काहीच देत नाही म्हणे, मी पाहतो म्हणे ते सारं, त्याची नका काळजी करू म्हणे तुम्ही.
बरं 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 केलं ना, बरं केलं त्याने येऊन सांगितलं. तर मी काय म्हणून राहिलो, आजही तो घरी नाही म्हणून राहिले, घरी नाही तो नाही आजही आजही तिकडे गेला होता म्हणते. बरं त्याला तर येऊ द्या घरी, आल्यावर आज त्याला सारं विचारूच आता काय त्याच्या मनात, हां तो कायच्यासाठी आला काय सारं त्याला आज आता विचारच लागेल. आता विचाराची वेळ आली आहे. हां आता जास्त लांबून की हे नाही आहे, तर तो सांगून नाही राहिला तर आपल्याला त्याला तर विचारच लागेल ना. आज आला की त्याच्या संग आता बोलतो आता मी, हां बोलूच आता त्याच्या संग.
हो विचार बा त्याले, बसव त्याले. हां इकडे तिकडे काय हिंडून राहिला तो गावभर, हां हे विचारून राहिला ते विचारून राहिला, बोल ना म्हणा त्याच्या मनात काय आहे काय नाही, आज त्याले विचारूनच घे सारं. हां बसव त्याले सारं, तो कुठं काय करून राहिला, कुठं होता एवढे वर्ष, काय केलं त्यानं, हां तिकडे काय दिवे लावून ठेवले, काय वाढून ठेवले, हां काहीच माहीत नाही ना आपल्याला, तिकडे त्यानं काय उद्योग केले आणि काय केलं त्यानं. हां बायकोले पोराला घेऊन आला, त्या पोराची शाळा नाही काही नाही, काय आपल्या संग काय खोटं बोलून राहिला, काय करून राहिला तो आपल्या संग. हां गावभर इकडे तिकडे हिंडून राहिला, वावरायचं याचं त्याचं विचारून राहिला, त्याच्या मनात काय आहे काय नाही, हां त्याला आज स्पष्ट स्पष्ट विचारूनच घे. हां काय लेट असं झुलत काय ठेवावं लागते, हां बोलूनच घे त्याच्या संग आज.
हो आज बोलतोच त्याच्या संग, बोलाच लागते आता, बोलायची वेळ आलीच आहे आता.
नाही बी, जरा टाइमच झाला बापा. हा ते कांता काकू जातो जातो म्हणून राहिली, ऐकतच नाही ना, बस बसच करते मी रे. पाय दोघे बापले का माझ्याकडे पाय कशी पाहून राहिले. माय बी वंदी आली काय? हा वंदी याच्या पहिले जातो मी घरात, नाही तर अजून माझ्यावर खेकसन. हो माय बी, आज लवकर आले तुम्ही वावरातून? बापा येऊन नाही बसले, माझ्या पहिलेच आले तुम्ही आज.
हा जरासं लवकर आलो, आताच आलो, हे का हातपाय धुतले आणि बसलो.
नाही बी, मी येतो हातपाय गीत पाय धुवून. संगू अबे हे घेऊ शेंगा.
कायचे शेंगा आणले तर शेंगा आहेस काय अजून?
शेंगा काय शेंगा राहिले का आता? एकेरी एकेरी होत्या, आणल्या मग जराशा, म्हटलं भाजी गिजी होईन एखादी, आणल्या मग जराशा. हा आजही नाही वाटते घरी, दिसून नाही राहिला काही, कल्ला हल्ला नाही आहे. बायको काय माहिती त्याच्या घरात आहे का कुठे हिंडून राहिली. कोणीच नाही का घरात? संगूच आहे का एकटी?
नाही आहे ना, आहे संगू आहे, संगू चहा करून राहिली. ये ना बस ना जराशी, बस ना इथंच बसते आणते चहा.
माहिती काय झालं येईल आज दोघांच्या दोघे असे बसले आणि मला म्हणून राहिले बापा बस गीस म्हणून राहिले मला. हां काय झालं, काय झालं? हां काऊन बापा काय झालं?
हो झालं काही नाही, बस म्हणून राहिलो आता, वावरातून आली तर बस म्हणून राहिलो, इथं उभ्यानच बोलून राहिली तर बस ना.
बसतो ना बापा, हात पाय गीत पाय नाही धू काय?
धुजो मग, बस ना ये.
नाही बे, काय झालं? काहून काय झालं?
नाही झालं काही नाही, पण जरासं आता बाबाच्या कानावर आलं, ते पटवारी भाऊ आले होते, तर त्यानं सांगितलं म्हणते का हा प्रकाश तिकडे गेला होता, हां ऑफिसात गेला होता म्हणे, आणि विचारून राहिला होता म्हणे वावरा गिवराचं काय सातबारा हे ते, तो असा विचारून राहिला होता म्हणे. तर ते सांगत आले होते बा, चौकशा करून राहिला म्हणे तो घरागिराचं वावरा गिवराचं, तर तेच बाबा मला सांगून राहिले होते आता.
ओ माय बी, हां तिथं गेला म्हणते हा. काय होतो कालपासून तो हेच कामं करून राहिला काय? हां मी म्हटलं ना तुम्हाला, मी म्हटलं नाही काय पा. हां मी तर पहिलेच बरोबर मला समजलं होतं का ह्याचं काहीतरी आहे म्हटलं, खोटे बोलून राहिले हे. हां तिथं गेला म्हणते नाही वावरा गिवराचं विचारून राहिलं होतं म्हणते. मग सांगितलं का मग त्याला? हां काय विचारून राहिलं होतं म्हणे?
विचारून राहिलं हेच की वावर किती काय आहे, काय आहे, कसं आहे, काय आहे, केवढ्याला इकलं, एक वावर इकलं ते कसं काय केवढ्याला इकलं म्हणे, असं तसं आहे घरागिराचं असं विचारून राहिलं होतं म्हणे. सातबारावर नाव कोणाचं आहे काय आहे. आता ते तर ते पटवारी भाऊनं तर काही सांगितलं नाही, ते ते समजलं का हा काहीतरी काय याचं काय सुरू आहे बा. तर मग ते आले, त्यानं बाबाला सांगितलं सर. आता त्याला सांगितलं का त्याला काही सांगू नका म्हटलं, तो किती काही चक्र मारले त्याला चक्र मारू द्या, पण जरासं तेवढं पाहिजे म्हटलं, लक्ष ठेव जा, इथं आम्ही पाहतो म्हटलं, फक्त तिथं जरासं तुम्ही लक्ष ठेव जा म्हटलं. आता पैसे गिसे खाऊन तर बाबा कोणी काही जरासे पैसे दिले काम करते म्हणून सांगितलं त्याला का जरासं लक्ष ठेव जा म्हटलं. मग ते म्हणे नाही तुम्ही काळजी नका करू म्हणे, ते पाहतो म्हणे मी तिकडचं, आणि तुम्ही आता पहा म्हणे बा तुमचं कसं आहे काय आहे. तर
माय बाई पा, मी तुम्हाला आल्यापासून सांगून राहिली ना, आल्यापासून मला काही बरोबर वाटूनच नाही राहिलं ना. मला वाटलंच काही ना काही म्हटलं, काही ना काही आहे म्हटलं. मी तुम्हाला सांगूनच सांगून राहिली, तुम्ही ऐकतच नाही. मलाच म्हणून राहिली तू अशी एवढी बोलतो ना, असं आहे तसं आहे, तुला असं वाटते तसं वाटते, माझ्या भाऊ असं आहे काय. हां तुम्ही मला चुपचुप करून राहिले होते, मलाच तुम्ही चुप बसवलं. का बरं आता? हां कुठच्या कुठं तो तिथं गेला म्हणते, त्याच्या मनात काय आहे काय नाही बापा. हां काय करून राहिला काय नाही, कुठं हिंडून राहिला. आता तरी विचारा त्याला आल्यावर. हां आता तरी विचारा त्याला. हां सारं विचारून घ्या ना, काय त्याच्या मनात काय नाही, कुठं होता एवढं वर्ष, काय काय केलं त्यानं. हां काही कमाई गिमाई केली नाही केली, कुठं हिंडत होता बापा. हे बाई कोण होय, खरंच बायको होय, कोण होय, पोरगं काय, हां कसं काय म्हणजे मला काही समजूनच नाही राहिलं ना. हां कुठून आले काय आले, तिकडे काय करून ठेवलं त्यानं, काय पसारा वाळून ठेवला कोणाला माहीत आहे. आता तरी विचारा बापा त्याले.
आता विचारतो विचारतो ना त्याला, आता आलं की त्याला सारं विचारतो. आज त्यानं लयच केलं ना, तर पटवाऱ्याजवळ जाऊन आला म्हणते तो, हा तिथं जाऊन आला म्हणते तो. आता त्याला विचारच लागेल ना, विचारतोच त्याला आल्यावर आता.
सांग बापा, अजून पोरीचं लग्न गिगन व्हायचं आहे. हां हा काय करून राहिला बापा हा माणूस, हा कसं इकडे तिकडे हिंडून राहिला आणि काय करून राहिला हा.
वंदना तू काळजी नको करू ना, काळजी नको करू, पोरीगिरीचं लग्न सारं होते ना, काळजी नको करू तू. हा तो काहीच करू शकत नाही, तो काय करून तो, हा काहीच नाही करू शकत तो, आपल्या हातात आहे सारं, सारं माझ्या हातात आहे, तू काहीच काळजी नको करू.
नाही कायची वाटत नाही तर काय तर वाटणार नाही तर काय तर सांगा. आता 3 एकर वावरते. हां साऱ्या 4 माणसाचं काम हा माणूस एकटा करते तिथं. हां एक मजूर नाही नेत संग. मी गेली का दोन दोन बाईचं काम मी एकटी करतो. हां असं वाटतं जाऊ दे काय अजून रोज गीज देता एवढ्या बाईचं, पायटपासून उशिरा रात होईपर्यंत आम्ही तिथं काम करतो. हां आणि हा काय करून राहिला हा, कसं म्हणजे याला काय म्हणावं त्या माणसाले.
काय म्हणतो त्याला, काय म्हणतो, तसंच आहे ना तो. काय म्हणतो त्याला? हां, म्हणण्याच्या लायकीचा आहे का तो आता? त्याच्या पुढं लय पुढं गेला तो, म्हणण्याच्या लायकीचा राहिला का तो आता? हां, आता त्याला सांगतो ना, येऊ दे त्याला घरी, त्याची वाटच पाहतो आज, येऊ दे. काल लय उशीर आला म्हणे तो घरी. हां, उशीर झाला तर मी तो झोपलो होतो. येऊ दे त्याला आता घरी.
काही काळजी नको करू, सारं बरोबर होते. पण जर असं पाहिजे हां, भांडण गिंडण नको करू. तो येईन घरी, त्याला आम्ही आता पहिले सारं विचारतो बरोबर. हां, तू काही बोलू गेलो नको त्याला.
बस बापा बस बापा, काय म्हणजे मला समजतच नाही आता. बोलू नको बोलू नको बोलू नको, कुठं बोलून राहिली मी आल्यापासून? काही बोलून राहिली काय? काही म्हणून राहिली काय? सारं पाहून राहिली, मला दिसून राहिलं. याच्या पहिले मी सारं पोटात घातलं ना, घातलं नाही काय? हां, काही म्हणून राहिली मी? आताही आले तर मी काही म्हटलं काय? हां, काही करून नाही राहिली त्याच्यासाठी का? त्याच्या संग बोलून नाही राहिली का? काय नाही करून राहिली सांगा बरं. अजून म्हणते बोलूच नको म्हणते, तर काय मी काय बोलून राहिली? मीरा चुप बसू बसू चुप बसू बसू हे टाईम आला तरी म्हणते अजून म्हणते बोलूच नको म्हणते काही. पाय तुम्ही यायचं काय बोलते काय नाही, मग तुम्हाला बोलाच लागेल.
आला काय हा? ये रे ये, कुठं गेला होता रे? हां ये ना बाप्पा, काल उशीर आला तू घरी. गेलो होतो जरासं चक्कर मारायला गावात, आता लय वर्षानं आलो, सारं नवं नवं दिसून राहिलं ना, जिकडे तिकडे काही लय बदललं, गावही बदललं बापा बापा. हां, तिकडे जाऊन आलो जरासं बाजारा गिजाराकडे, लयच बदललं ना. हां, वैकूही नाही येत, पहिलं तर काहीच नाही राहिलं, भल्लं बदललं गाव. आता गाव बदलते, लय वर्ष झाले ना, एवढ्या वर्षांत तू पाहून राहिला, नवं नवं दिसतेच ना आता. गाव बदलते, सारे माणसंही बदलते, सारंच बदलते ना. हो बापा, मोठे मोठे दुकानं बापा, मार्केट तर भल्लंच भरलं. हां, बाजारात तर वैकूही नाही येत, भल्लं भरला बाजार.
असं तू बाजारातच हिंडून राहिला का कालपासून? कालही घरी नव्हता, आजही घरी नाही, मी वाटच पाहून राहिलो. 2 दिवस झाले ना. हां, बाजारातच हिंडून राहिला.
गेलो होतो आता वावरा गिवराकडे तिकडे जरासं बाजारा गिजाराकडे, तर सारं नवं नवं दिसून राहिलं, लोकही भेटते, बोलणं हे ते, जरासं मग टाईम जातेच ना. हां, तरी मग आता आज आलो, लवकर आलो आज.
काय रे, जेवण गिवण? हां, दुपारचं जेवण गिवण कुठं करून गेला तू? जेवायला घरी नेऊन गेला तू, एवढा कुठं फिरून राहिला बाबा?
जेवण आता जिथं असलं तिथं जेवण होऊन जाते, नेते लोक की चल आता जेवायला चल म्हणून, मग जातो. आता फिरलं गावात फिरलं तर कोणी ना कोणी भेटतेच ना, भेटतेच काय, मी काय उपाशी आहे का? जेवण घेऊन आलो मी. बरं मी येतो, हातपाय गितपाय धुवून येतो.
हातपाय गितपाय तुझं मग बस जरासं बस, त्या संग बोलायचं होतं. हां बस बरं, मग तू हातपाय गितपाय.
हो नाही बी, आले काही घरी? आणि काय बस म्हणून राहिले, बोलायचं आहे म्हणून राहिले. आज ते सोडत वाटते बापा. हा आज याचं मांगापासून काहीतरी सुरू आहे ना, मी मागाही पाहिलं. हा तिघ जण काहीतरी आरामानं आरामानं बोलून राहिले होते ना, काहीतरी सुरू आहे याचं. आता बोलते का काय बोलून राहिले ते, काय बोलते आता?
काय बोलते ते, त्याच्या काना गिनावर काही गेलं तर नाही, काही समजलं की समजलं नाही. येतो ना, हातपाय गितपाय धुवून येतो, बसतो मग.
हातपाय गितपाय मग तू बापा, तुला कामाचा माणूस आहे ना, दिवस दिवस ते असे म्हणजे असे चालले तर बस निरा, आम्ही बसतो तुझी वाट पाहत. हां, त्या संग बोलायचं आहे, आज बोलू उद्या बोलू करून करून हां आता 8-10 दिवस झाले ना, बस ना, बस इथं बस बरं. हां, पहिले बोलू दे आता मला, माहीत तुझ्या संग मला जरासं बोलायचं आहे, बस तिथं.
बरं काय झालं? हां काय झालं?
आता तू मला विचारून राहिला काय झालं म्हणून राहिला, तूच सांग ना. हा काय झालं तू सांग ना. तू आला आता एवढ्या वर्षानं तू आला, हा त्या आमचं तर पाहिलं आता आम्ही कसं राहून राहिलो काय राहून राहिलो, हा सारं पाहिलं, त्या गावात हिंडला सारा, इकडे तिकडे जाऊन आला, चौकशा घेऊ कशा सुरू आहेत तुया. हा आता तू सांग ना त्याबद्दल काही सांगितलंच नाही ते. आम्ही तुला विचारून राहिलो, आल्यापासून तुला विचारून राहिलो, सांगून राहिलं का तू कुठं होता काय होता, कायचा धंदा पाणी नोकरी गिकरी काय होती तुझी, कोणत्या गावात होता, मुंबईला होता का अजून कुठं होता, काहीच नाही सांगून राहिला. तू सांग ना त्याबद्दल सांग ना काहीतरी.
नाही बी, सांगितलं नाही म्हणून राहिले तुम्ही, सांगितलं नाही का? सांगा बरं, मुंबईला होतो. हा सांगितलं नाही.
तुझ्या संग बोलून राहिलो का मी? हा तुला विचारून राहिलो का मी? मी त्याला विचारून राहिलो, त्याला बोलू दे ना, त्याला बोलता नाही येत काय? का रे बोलता नाही येत काय रे तुला? हा बायको बोलून राहिली तुला बोलता नाही येत का? तू बोल ना, मी तुला विचारून राहिलो ना.
काम आहे ना, काम आहे, मुंबईला सुरू आहे, काम आहे, घर आहे, सारं आहे तिथं. हां आता घरगिर मी विकत घेतलं नाही, मी तुम्हाला पहिले सांगितलं तिथं घरगिर आपण काही विकत घेऊ शकत नाही म्हणून. काम आहे आता ते करोनाच्या वक्ती जरासं झालं होतं. हां पण मग आता आहे ना, मग कामगिम आहे, आता सुट्ट्या होत्या तर आलो मी. आता म्हटलं ना तुमची मला सगळी तिला आठवण येऊन राहिली तर आलो. आणि सांगितलं तर खरं, मग तुम्ही कोण म्हणून राहिले सांगितलं नाही म्हणून, मी सारं तर सांगितलं मी तुम्हाला.
हे तर सांगितलं त्या काम आहे सारं सांगितलं त्यामध्ये. का रे मग त्या पोळ्याची शाळा गिळा सुरू झाली नाही का अजून? हा झाली असेल ना, आता इकडच्या तर झालं शाळा सुरू झाली.
हे शाळा गिळा सारं झालं सुरू, शाळा सुरू झाली. पण आता मी जरासं वेगळाच विचार करून आलो होतो का म्हटलं आता जावं की नाही जावं. आता मला तिथं काही मला आता गमून नाही राहिलं, त्या मुंबईत काही मला गमून नाही राहिलं आता. तर जरासा विचार करून राहिलो होतो का काहीतरी इकडे धंदा पाणी सुरू करावं काहीतरी, हां इकडेच राहू म्हणून गावाच्या जवळपासच कुठंतरी पाहावं आणि इकडे धंदा पाणी सुरू करावं म्हटलं. तर असा विचार करून राहिलो होतो मी. तर मग म्हणून मी पाहून राहिलो होतो की शाळा गिळा त्याचं इथंच नाव टाकावं का काय. मी शाळेतही जाऊन आलो, विचारून आलो मी की आता टाकता येते का कसं काय, तर म्हणून जरासं थांबलो होतो मी.
नाही बी, इथं गावात राहता म्हणून राहिले तुम्ही. तुम्ही तर म्हणे की मुंबईला वापस जाऊ म्हणे, इथं सारं करून मुंबईला जाऊ म्हणे ना वापस. का हो? गावात राहता म्हणून राहिले?
तू थांब ना हो, थांब ना, बोलून राहिलो ना मी. हां मी सांगून राहिलो, तू थांब ना, तू काय मना मधात बोलून राहिली.
नाही बी, तुम्ही काय म्हणे मला, आणि इथं सारं घेऊ घेऊ म्हणे आपण आपलं, आणि चाललं जाऊ म्हणे वापस. आणि काय म्हणून राहिले तुम्ही, शाळेत जाऊन आले म्हणून राहिले? मला सांगून नाही राहिले तुम्ही काय करून राहिले काय नाही, कुठे हिंडून राहिले, मला सांगून नाही राहिले.
काय मॅट बाई आहे हे, हां सारं माझ्या पचका करते वाटतं हे, सारं मी ठरवलं होय. हां भल्ली मॅट आहे ना, म्हणजे इला काही अक्कल आहे का नाही काही समजतच नाही इला. हां काय बोलून राहिली काय नाही, चुपचाप बसता नाही तिला. मी बोलून राहिलो ना, मी आता मी सारं बरोबर सांगून राहिलो ना. हां मंदा मंदातच करते ना, मंदा मंदात करत राहते. तू थांब ना मग, थांब ना, तुला सांगतो ना मी, सारं सांगतो मी काय ठरवलं आहे सारं सांगतो, तू थांब ना जराशी.
आता मी सांगून राहिलो बिलकुल म्हणतात कोणा बोलायचं नाही. हा सारे चुप बसा आता, आणि तो मी बोलतो आता. बाबू तू माझ्या संग बोल रे. हा बिलकुल कोणा म्हणतात बोलू नका आता, सांगून राहिलो मी.
अरे बापरे, येले काही समजलं की समजलं तर नाही. आता जरासं मला नरम नरम होऊन बोलाच लागेल नाही की. हां येले बरोबर उतरा तर लागणच ना माझ्या याच्यात. हां काहीतरी आता येले बरोबर नाटक करावं लागणार आता. काय झालं पण तुम्ही काहून मला असे विचारून राहिले सारे सारे माझ्या इकडे असं कोण पाहून राहिले, काय झालं?
मी काय सांगू आता, आम्ही तर तुला सर माहिती आहे, आमचं तर सर माहिती आहे, आमचं कसं लपून चोरून काही काम आहेच नाही ना. तर तू गेला होता म्हणे पटवाऱ्या गिटवाऱ्याकडे, काय काय गेला होता रे? हां, ते वावरा गिराचं घरागिराचं विचारून राहिला म्हणते. काय काय करून राहिला, होऊन काय सुरू काय तुझं? हां सांग ना, माझ्या संग बोल ना तू. हां, लोकांना काय विचारतो इकडे तिकडे, मला विचार ना. हां, माझ्या संग बोल, बोल बरं.
तसं याला समजलं नाही. नाही, मी गेलो होतो तिकडे, गेलो होतो. मी काही खोटं नाही सांगणार तुम्हाला, मी गेलो होतो, असंच गेलो होतो विचारासाठी. म्हणजे वावराचे काय भाव घेऊ काय म्हटलं इकडे, आपल्याला जर घ्यायचं असं काही असं कसं आहे काय आहे म्हणून विचारायला गेलो होतो मी. बाकी काही नाही. हां, बाकी असं काही नाही, मी फक्त विचारायला गेलो होतो.
नाही बाई, वावर गिवर घेतो म्हणून राहिला आता. हां, एवढे पैसे आहे का त्याच्यावर? वावर गिवर घेऊन राहिला.
असं मग तू वावर गिवर घ्यायचं म्हणजे तुझा विचार आहे काय? वावर गिवर घेता काय तू? हां, वावर घ्यायचा विचार आहे का तुझ्या?
आता घेणंच असं नाही का आता मी काही लगेच वावर घेऊनच राहिलो असं नाही आहे. पण समजा आता मला जर एखादं काही कुठं हॉटेल गिटेल टाकायचं आहे काही असं जर असं, हां, बाहेर असे ढाबे गिबे टाकत नाही का तर रस्त्यावर रोडवर टाकत नाही का, तर मग तेच जरासं जमिनीचा भाव काय सुरू आहे, कसं आहे काय आहे म्हणून मी तिकडे गेलो होतो. का कोणाचं आहे काय काही इका गिकाले कसं काय बा, तर जराशी चौकशी, आता फिरून राहिलो तर चौकशी करून राहिलो. तुम्हाला काय वाटलं? हां, मी कायच्यासाठी गेलो तसं वाटलं तुम्हाला?
असं असं तू त्याची चौकशी करून राहिला तर नाही, बरं बरं. मग मग सांग ना मग, तुझं सारखं सारखं काय आहे तुझं? तू जाणार आहे वापस का नाही जाणार आहे? इथंच राहून राहिला, कसं राहून राहिला, काय भांडे गिंडे आणले त्या संग? हां, तू बोलून एक राहिला, करून दुसरंच राहिला, मग काय वाटन माणसाले? हां, बरोबर सांगत नाही, काही नाही, बोललं तर बोलतही नाही बरोबर, हिंडून राहिला इकडे तिकडे. हां, पहिले घरातल्याशी बोलायला लागत का त्या मनात काय आहे काय नाही, पहिले घरातल्याशी बोल, मग बाहेरच्याशी बोल. हां, मग माणसाला समजून कसं मग तू काय करून राहिला काय नाही? हां, तुझ्या मनात काय आहे काय नाही सांग ना आम्हाला, सांगून दे मग तू काय म्हणजे कसं काय तू जाणार आहे वापस का नाही, तर पोरागिराची शाळा गिळा, हां तिकडचं काम घेऊन सारं सोडून घेऊन आला तू का काय, कसं काय म्हणजे? हां, तू सांग ना बरोबर.
आता सांगणार नाही का मी, सांगणार नाही का? मग मला काही करायचं असलं काही मी तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगून? पहिला तर मी माहीत ठरवू द्या मला. हां, कसं काय काय मग सांगतो ना, सारं सांगतो. मग पहिले माहीत मला ठरवून घेऊ द्या.
बरं बरं, ठरवतो हं, ठरव पाहिजे हं, जरासं विचार करून ठरव आणि सांग पहिले आम्हाला. लोकांच्या इकडून इकडून तिकडून समजल्यापेक्षा पहिले तू सांग. हां बाबू, हे गाव माही होय ना, मी ह्या गावात राहतो, माझ्या सारे लोक इकडे, हां जिकडे तिकडे माझे लोक इथं, हां घरपोच येऊन सांगते लोक आम्हाला बाहेर काय सुरू आहे म्हणून. तर असं नाही आहे की मला समजणार नाही, सारं समजणार, घरात बसल्या बसल्या मला सारं समजते बरं. हां, पण मला असं वाटते बा का लोकांच्या इकडून तिकडून समजल्यापेक्षा तू बोलला तर बरं राहील मग, नाही काय काय आहे काय नाही. हां, तू बोल पहिले आमच्या संग.
हो, मला माहीत आहे ना, माहीत नाही का मला? आम्ही असं असं तसं काही करणारच नाही ना. पहिले तुम्हाला सांगून सर, असं तसं काय करेन मी? कोणातरी कान भरले बुड्याची. हां, लोक भरले आहे ना, म्हणजे बरोबर आहे ना. तरी मी एवढं चुपचाप गेलो, पटवारीला दिसलो नाही मी. हां, मला माहिती आहे पटवारी गावातलं, मी त्याला दिसलोही नाही, त्याला भेटलोही नाही. हां, बरोबर मी माझं काम करून राहिलो होतो, पण कोणातरी येऊन बुड्याला सांगितलंच. बरं बरं, असं नाही मग दुसऱ्या पद्धतीनं. हां, कसं ना कसं तर मला करावंच लागेल ना, काही ना काही करतो मी बरोबर. हां, असं नाही होऊन राहिलं का मग दुसऱ्या पद्धतीने करतो, बरोबर करतो मी. करा तर लागणच.
नाही बाई, काय बोलून राहिले, काय ठरवून आले आणि काय बोलून राहिले बाबा, याच्या डोक्यात तर मलाही समजत नाही. हा मला म्हणते चुप बस चुप बस. काय आता हे काही म्हणजे मला म्हणे 8 दिवसात सारं करतो म्हणे मी, सारं करून जिकडे तिकडे करून आपण चाललो जाऊ म्हणे. हा आणि पाय आता म्हणते की थांब म्हणते जराशी, मी पाहतो म्हणते सारं. हा बस बापा, चला बरं, चला अंदर. हा मला बोलायचं, चला बरं.
गेलं तर डोक्षाचा भागच नाही आहे. हां, मागं लागून आली, मी म्हटलं होतं ना येऊ नको म्हणून, मग मग आणतो म्हणून तुले. नाही म्हणे आताच येतो म्हणे मी, तुम्ही करणार नाही असं नाही तसं नाही, माझ्यासमोर करा म्हणे सारं. हां, आली तर पाहिजे बिलकुल तोंड म्हणजे तिचं तोंड चुप बसतच नाही ना. आता म्हणते चला म्हणते अंदर, आता का साऱ्यासमोर अंदर जाऊ का आता? हां, मॅट इले डोक्षाचा भागच नाही आहे ना, भागच नाही इले.
या लवकर लवकर ये तिकडे, कालपासून कुठे हिंडून राहिले तर.
बरं येतो मग मी, हातपाय गितपाय धुतो, येतो मग.
नाही बाई, हां का हो बोलतो म्हणतो, आज बोलतो म्हणे त्याच्या संग. काय बोलले त्याच्या संग? हां तो आजही पाहिजे ना कसं गुंडून गेला सर. हां काय म्हणून राहिला तो? हां पहिले म्हणे का मी राहत नाही म्हणे, हां नाही म्हणे सुट्ट्यासाठी आलं म्हणे, आता काय म्हणून राहिलं? हां का इथंच राहायचं म्हणे म्हणते माया, राहायचं तर राहायचं. आणि काय म्हणते बापा धंदा पाणी सुरू करतो म्हणते काहीतरी. हां म्हणून चौकशी करून राहिला म्हणते नाही वावरा गिवराची जागेची. हां त्याला काय ते हॉटेल गिटेल सुरू करायचं आहे नाही तिथं रोडवर, असं असं. आणि तुम्ही ऐकून राहिले का हो? काहून नाही बोलले त्याला? हां काय त्याला अजूनही तो खरं नाही बोलून राहिला ना, खरं नाही बोलून राहिला बरं तो.
वंदना थांब ना जराशी, हां थांब जराशी. आता त्याला विचारलं ना सारं, पाहिलं नाही का ते ऐकलं नाही का? हां आता एकदम त्याला कसं म्हणू मग? हां त्यांना उत्तर पाहिजे कसे दिले? हां याच्यासाठी गेलो होतो त्याच्यासाठी गेलो होतो, तो काहीच नाही करू शकत ना. हां तो काय ते त्याला ते सातबारा भेटलं आणि काहीतरी, तो काहीच नाही करू शकत. तू काय काळजी करून राहिली? हां आता फक्त लक्ष ठेवा त्याच्यावर. हां करू दे त्याला, तो काय करून राहिला, त्याच्या मनात काय आहे काय नाही, करू दे त्याला. हां तो जाणार नाही वापस. तर मला पहिले समजलं होतं, ते भांडे गिंडे मी पाहिले होते, ते पोरगं म्हणे शाळेतून नाव काढलं म्हणे. हां मला त्याच वक्ती समजलं होतं ना. तुला काय वाटून राहिलं का माझं लक्ष नाही आहे काय? का मला समजून नाही राहिलं काही? हां सारं समजून राहिलं मला. मी काही नाही काय असंच म्हातारं झालं काही मी? हां मला दुनियाची काही वय आहे की नाही कोणाची? हां त्याच्या तुमच्यापेक्षा जास्त मी ओळखतो ना त्याला. तर तू काही काळजी नको करू, मी पाहतो ना, मी पाहतो सर, फक्त लक्ष ठेवा आता. हां लक्ष ठेवा आणि बरोबर सर करतो मी आता. तू म्हणजे तुम्ही काळजीच नका करू, मी करतो सर बरोबर.
नाही बाई पा बापा पा काय कसं मला मला समजून नाही राहिलं काय होऊन राहिलं आणि काय नाही, काय चाललंय त्या दोघं नवरा बायकोचं काय सुरू आहे. हां काही समजून नाही राहिलं. हातोहात खोटं बोलून राहिला ना तो. हां हातोहात खोटं बोलून राहिलं, बरोबर ठरवून राहिले ते. आता पाहिलं नाही का ते काय म्हणे? हां काय ऐकलं नाही का हो तुम्ही काय म्हणे ते? 8 दिवसात सर करून वापस जाऊ म्हणून काय करून राहिले? 8 दिवसात काय करायला लागते ते सर? काय करायसाठी आले ते? हां 8 दिवसात सर करून म्हणते ना वापस जाऊ म्हणजे मग काय करायला काय आले ते?
सारं समजते, सारं समजून एक एक गोष्ट आता आपल्यासमोर येऊनच राहिली ना. हां तो तो एवढा त्याला काय वाटतं तोच लय हुशार आहे काय, आपल्याला समजून नाही राहिलं काय? हां तू तू पाय आता फक्त, तू फक्त पाय, फक्त लक्ष ठेव. हां, घरागिरात लक्ष ठेव बरोबर. हां आम्ही पाहतो, तुझ्या कानावर काही आलं गेलं फक्त सांगतो बरोबर. हां बिलकुल भांडायचं नाही, काहीच नाही. हां बरोबर करतो मी आता.
त्याला असं घरातून काढूनही टाकता येत नाही ना, कसं म्हणावं त्याला जाय मग पोरगं गिरगं आहे त्याच्या संग, बायको संग आहे, हां ते पोरगं आहे. आता त्याला असं आपण एकदम म्हणू नाही शकत ना. पण आता थांब ना जराशी, हां सारं पाहू आपण, सारं करू. हां थांब जराशी. हां तो काय विचार करून आला काय नाही. हां निरा विचार केला ना काय होत असते. हां ते व्हायला पाहिजे ना, पण होणारच नाही ना, होणारच नाही. आपण आता पहिल्यासारखं राहिलं काय आता? आपण आता जरासं शायनं झालो ना. हां सारे परिस्थितीतून गेलो, आपण शायनं झालो, आता काही होत नाही, तू काळजी नको करू.
नाही बी मी कोणाला काही जागे नाही म्हणून राहिली बापा, मी काय कोणाला जागा म्हणू? त्याचंही घर होय, हां मय होय तर तिचंही घर होय, त्याचंही घर होय. पण आता सारी घरातली शांतताच खराब करून राहिले ना ते. हां आल्यापासून कसं नाही भाकर गोळ नाही लागून राहिली.
रात्री झोपही लागत नाही ना बरोबर. असं वाटतं काय झाले हे बरं, त्याचे लक्ष नाही काही बरोबर दिसून नाही राहिले. ते बाई कशी, तो कसा, म्हणजे काही त्याचं वागणंही बरोबर नाही आहे ना. हां, घरातल्यासारखं ते वागूनच नाही राहिलं. असं वाटून राहिलं का जसे काही काय माहीत कोटचे पाहुणे आले आणि काय आले बापा. हां, निरा जसं की त्याचं बर्डनच आलं मला, तर लय माझ्या डोक्याला बर्डन आलं त्याचं. म्हणजे आले तर कोणी आलं तर आपल्याला चांगलं वाटायला पाहिजे की आपल्या घरी कोणी आलं बा चांगलं वाटायला पाहिजे. पण याचं तर मला असं जसं की बर्डनच वाटून राहिलं. रोज वावरात गेल्यावर असं वाटतं घरी गेल्यावर काय माहीत बापा काय आहे आणि काय नाही. हां, नाही वाटत काय मग काळजी वाटत नाही तर काय तर? हां, काळजी वाटतेच ना. हां, पहा बा आता पहा तुम्हीच. काय माहीत बापा, हां कायचं काय विचार करून राहिले आणि काय त्याच्या डोक्यात सुरू आहे. हां बापा, माझ्या पोरीगिरीचं लग्न आहे अजून. हां, माया मागं एवढे काम आहे, येईल काय? हां, इथून थैल्या उचलल्या तिथं गेले, तिथून थैल्या उचलल्या तिथं गेले. हां, यायच्या मागं काय आहे? माया मागं लय व्याप आहे ना, तेवढंच आहे का मला? काय माहीत बापा काय होते आणि काय नाही तर.